प्रश्नाचे. आज आपण बघतो की शेतीमालाला भाव नाहीये आणि जो भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचार सरकारला आता जाग आणण्यासाठी, लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी मित्रांनो आज आपण
नोटांची बॅग घरात, राजीनामा, राजीनामा आलाच पाहिजे.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती आहे, आपण त्वरित बसून घ्यायचं आहे.
तिरडी आणि ते सर्व या साईडला घ्यायचं आहे रस्त्यावरनं. तिरडी या साईडला घ्या, सर्वांनी बसून घ्या.
सर्वांनी या साईडला यायचं आहे.
समोर समोर बसून.
जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
संपूर्ण Maharashtra भर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार हा महाआक्रोश मोर्चा काढला होता. हे सरकार एवढ्या गेंड्याच्या कातडीचं झालं आहे की मंत्री भ्रष्टाचार करत असताना सुद्धा एक शेतीचा मंत्री सभागृहात रमी खेळतोय, पण त्याच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्याचं लक्ष नाही. एक सरकारचा कायदा सुव्यवस्था मंत्री आहे ज्याच्याकडे गृह डिपार्टमेंट आहे, तो स्वतःच्या हॉटेलमध्ये आपल्या ज्या माई भगिनी आहेत त्यांची सुद्धा कदर करत नाही. अशा सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात Maharashtra पेटून उठलाय आणि त्याचं एक उदाहरण आज जळगावमधले आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा एक जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने लोकांना दाखवून दिलेला आहे.